हाय,
हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल.
मी अबोली आणि आपला शंभू.
सो सगळ्यांचं welcome आहे आपल्या चॅनलमध्ये. सो गाईज, आज आहे शिवरात्री आणि शिवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सो आज शिवरात्री आहे म्हटल्यावर महादेवाचं दर्शन घ्यायला जायलाच पाहिजे की नाही. तर आता मी, अबोली आणि तिचा दादा आम्ही तिघंजणं जातोय. आणि जळगावला जे ओंकारेश्वर मंदिर आहे ते रात्रभर म्हणजे 24 तास खुले राहणारे असं त्यांनी सांगितले. मंदिरात आलेलो आहोत आणि आज महाशिवरात्री असल्याने मंदिरात प्रचंड गर्दी आहे. महाराजच आहे जे नेहमी म्हणतात. नमस्ते महाराज, जो प्रसाद बना रहे हैं. आणि नेहमीसारखी गर्दी आजही मंदिरात आहे. अभिषेक वगैरे वाटतं आज जास्त गर्दी आहे का? आम्ही आलेलो आहोत आता अ पप्पा शंभूचे जुन्या मंदिरात, आम्ही जिथे नेहमी यायचो तिथे.
येस.
कारण आम्ही ज्या हो दाखवते ना, ज्या मंदिरात गेलो होतो ना, इतकी गर्दी इतकी गर्दी आणि अभिषेक चालू होता.
फरशा बघ किती छान बसवले.
आणि ते म्हणे अभिषेक चालू असल्याने देवाला तुम्ही कोणी पाणी वाहू शकत नाही, बेल वाहू शकत नाही, काहीच करू शकत नाही. बाहेरूनच नमस्कार केला आणि जुनं मंदिर जिथे आहे तिथे आलं. काहीच फरशा नव्हत्या, नवीन फरशा बसवल्या गेल्या.
छान बसवले आज.
आणि हे तेच मंदिर आहे जिथे हा जो हॉल दिसतोय ना समोरचा, आहे हनुमान मंदिराच्या मागे, तिथे माझं डोहाळ जेवण झालेलं आहे. तेच मंदिर आहे ज्या मंदिरात आम्ही नेहमी येत होतो. या मंदिरात अगदी घराच्या जवळ आहे, त्यामुळे आई आणि मी रोज यायचो. मी प्रेग्नंट असताना मंदिरात येत होते फिरत फिरत, दोघीजणी आम्ही जणी. आता एकामेकाच्या ह्याच्याने कळतंच की काय झालं गं तिला. मग जसं मग सगळ्यांना कळलं की पहिल्या श्रावण सोमवारी मला मुलगा झालेला आहे, तसं इथे यायचे मला, मी आली की मला म्हणायचे, तू महादेवाला यायची ना तुला मुलगा झाला, तू महादेवाला यायची ना तुला मुलगा झाला. आज आहे महाशिवरात्री, त्यानिमित्ताने आबोलीचं इथे करणं चाललेलं आहे थालीपीठ.
थालीपीठ
उपवासाचे थालीपीठ करताय. पलटव का का?
आत्ताच पलटवलंय जस्ट. 5 मिनिटं उद्या.
चालेल, बरं ठीक आहे चालेल. आणि शेंगदाणे वगैरे सगळं भाजून झाले. साबुदाणा आम्ही कालच भिजत टाकलेला होता.
चल चल चल.
आता राहिली आहे फक्त आमटी. आणि आज उपवास जरी असला मात्र आई happy birthday.
Happy birthday, thank you, thank you.
आणि उपवास जरी असला तर आईचा बर्थडे, त्यामुळे बर्थडे आपण पुढे सेलिब्रेट करणार आहे, पण आज
उद्या मग तिकडे काहीतरी चटपटीत खाऊ द्या.
नको त्याचा विचार. तर नाही, आज अन्न खायचा विचार नाही करू.
आज अन्न खायचा विचार नाही करू.
आईचा वाढदिवस आहे तरी आज काहीतरी गोड झालंच पाहिजे म्हणून थोडासा बटाट्याचा शिरा पण करतोय.
शिल्पाची चाबी आणली घरातून आणि पा गाडीच्या तिथे बरोबर लावून प्रयत्न चालले गाडी चालू करायचे.
काही दिवसांनी बरोबर चाबी लागून जाईल दादा, कळलं ना? हा, काय हसतोय, तुझं कौतुक नाही हे.
बबलू कुठे चालला?
ए बाय बाय बाय, चाबी फिरवून राहिला पा.
अगो बाई, बाबा फिरवली काजल त्याने बघ, तर ती त्याची नसल्यामुळे नाही तर फिरली असते.
डेंजर झालाय तो.
काही दिवसांनी बघ तू, तुझं लक्ष नसेल तेव्हा.
मी गाडी काढून चाललो, तुला इथे ऑर्डर.
हा.
थांब थांब आला का?
वर वर लटकवलेलं, वर लटकवलेलं तो कुलूप.
आणि पीप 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 बघ पीप.
चुपचाप चाबी काढली, गाडीवर चढला.
शंभू, तुझ्या शर्ट वरती टेडी बिअर कुठे आहे?
हे पा उद्योग चाललाय. शंभू, या चाबीने कसं उघडेल गाडी?
अगं ते शर्ट आता लहान व्हायला लटकायला लागलं, पण ते शर्ट हवं असतं जरा.
बघ तो सांगतोय, टेडी बिअर कुठे आहे? इथे पॅन्टवर पण आहे आणि शर्टवर पण आहे टेडी बिअर.
शर्टवर पण आहे, पॅन्टवर पण आहे म्हणा माझ्या. सो गाईस चला आता म्हटलं बटाट्याचा शिरा करून घेऊया. पडला झालेला आहे बटाट्याचा शिरा होतोय. आणि इकडे चालले आता मला करायची आमटी. शेंगदाणे आहे, शेंगदाण्याची आमटी मात्र आज तिखट टाकणार आहे आणि आमसुलाचा वापर करून आजची आमटी करायची आहे. तुळशीपत्र हवं आहे मला,
दादा दादा लवकर, पक्ष्यांनी कुरतडलं आहे, ते आपल्याला गाईला द्यायचं आहे.
हे कोणी केळ कुरतडलं ग?
तू लवकर जा आणि तुळशीचे पानं घेऊन ये पटकन, लवकर जा.
इथेच आहे म्हणा, कुठे जायची गरज नाही आहे.
चला गाईज, आमचा सगळा स्वयंपाक फराळ सगळा रेडी झालेला आहे.
किती तिथून दिलं तर काय होणार आहे का?
इथे केली आहे
किती कंजूस, एवढे एवढूशे, एवढ्या
तिकड मोठं दे ना, मोठं. दादा तिकडे किती मोठे आहे.
तुळशीचं पान आहे, तुळशीचं पान आहे.
अरे पण इथे आहे ना आणखी एक आण. चल जा, आणखी एक आण.
एवढे आपल्या घरी तुळशाच तुळशा आहे. मी आता थांब दाखवते व्हिडिओ मध्ये किती तुळशा आहे.
समोर आहे ना कढीपत्त्याच्या झाडाजवळ, तर जा
कढीपत्ता कशाला, इथे भिंतीच्या तिथे गेला
मोठे पाहिजे का?
मग.
तरी आहे, त्या भिंतीजवळ गुलाबाजवळ इतक्या तुळशी आहे.
चला, साबुदाणा रेडी झालेला आहे, म्हणजे रेडी होतो आहे. इथे आमटी रेडी होत झालेली आहे. आमटी रेडी झाली, ही मला फार आवडते आमटी. चला उघडा काजल, उघडा ना.
हो ना, हो ना, थांब ना,
थालीपीठ रेडी झालेलं आहे, दोन रेडी झाले, एक लावायचं बाकी आहे, थोड्या वेळाने लावणार आहे. आणि हा बटाट्याचा शिरा रेडी झाला आहे.
चला
कावळे काव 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 करायला लागले. चला थालपीठ वाढा. थालपीठ वाढलं, बटाट्याचा शिरा वाढलेला आहे मस्त. छोटं आणि मोठं तुळशीचं पान पण घे त्याच्यावरती.
आणतोय.
हे पाय शंभू राणी लगेच आली वासा. शंभू ते माहिती का, मांजर नसतात का, मांजर उंदीर, त्यांना ना असे दुधाचे वास आले की ते येतात तिथे. <laughs>
ओ देणार आहे.
मम पाहिजे त्याला मम. शंभू ऐक ना, ती मांजर असते ना, ती दुधाच्या वासाने ओढून येते, म्याव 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 करते. जसं तुला अन्नाचा वास येतो तेव्हा तू बरोबर आई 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 करते तो. <laughs> चला ठेवा तुळशीचं पान ठेवा, मोठं ठेवा आता एकदमच छान. हा, गोपाल कृष्ण भगवान की जय. आज आम्हाला पटकन फराळ झाल्यावरती कुठे जायचंय?
अरे शंभूला जायचंय आम्हाला.
शंभो, बरोबर शंभो.
आणि
असू दे ना बेटा, नको काम वाढवा करू ना आज.
कुठे म्हणालीस?
हे बघ ते ग्रीन पिशवी, ते ग्रीन.
हो ना.
हे बघ
चला नैवेद्याचं ताट सगळं वाढून झालेलं आहे आणि आता मी वर जाते, देवाला नैवेद्य दाखवून लगेच येते, मग बसूया फराळ करायला. तुला खरी गंमत सांगते, या बास्केटमध्ये त्याने जरी पाणी टाकलेलं असलं ना, तो स्टाईल मारायला जातो, ते पाणी केसांना लावत.
स्टाईल मारतो तो. बिचारी बसली खाण्यासाठी. आणि याचा पाहून घ्या, आमटी खायची याला, आमटी.
हा खाऊन घे, पी पी, हा पी
हे पहा.
पी बेटा पी.
पी. घालशील परत हात. हा पी, हा पी.
आवडली रे भाऊ त्याला. काय मला जेव पण देत नाही.
आंबट गोड, आंबट गोड.
नाही, तिखट लागलं असेल.
नाही आंबट आहे.
तू जेवण करते का?
हे बी तिचं बाबा.
मला फराळ करू देत नाहीये.
फराळ करू देत नाही.
छान आहे का ते? आवडली त्याला.
आंबट गोड आहे ना.
मला वाटलं तिखट लागेल.
आंबट गोड आहे. साबुदाणा बेटा.
खाऊ खाऊ दे.
या वाटीत देऊन दे त्याला, त्याचं खाऊ दे अंकुर.
साबुदाणा नकोय त्याला. पाहिलं का?
साबुदाणा नकोय, फक्त आमटी याच्यात घे, याच्यात काढून घे.
हे बाई, या वाटीत त्याला हे हा तिला तिचं खाऊ दे ना बेटा, यात टाक त्याला.
हा ना, मी केव्हाची
हे घे,
हो हो.
माझ्या तोंडाने बसली आहे.
इको अरे तू
अरे राम,
हे घे ना, याच्यात घे.
ही तुला देऊन दे.
दोन वेगळे.
ही वाटी चांगली आहे का Kajal?
अरे यार,
त्याला दे, तिला देऊन दे त्या वाटीत अंकुर.
मला जेवण नाही करू दे ते बिलकुल सुद्धा.
जेवण करते का?
फराळ न हो बाप्पा, जाऊ दे, पण तो काहीच खाऊ देत नाही मला.
ए शंभू, जे खेळणे आहे ते खेळत जा. कढया घेऊन आलाय
आय आय बापरे.
शंभू. आता त्या कड्या फक्त एका ते करायचा आणि गोंधळ घालायचा. इथे आम्ही दोन, जो तो आपला मोबाईल पाहतोय, कोणी आपला TV पाहतोय.
अरे बापरे, याची हिंमत पाहिली पा, तिची हिंमत पाहिली का?
अगं बाई, हो ना, तुझं पाहत नाही ना रे सिरियल मग. आणि आता आम्ही जातोय कुठे?
आम्ही
श्री कुठे म्हण, <laughs> श्री म्हण ना, श्री.
श्री श्री तिकडे पाहून बोल.
हा, तर आमच्या इथे जळगावला ना प्रदीप मिश्रा यांची कथा झाली होती. तिथे मोठं बडे जटाधारी असं महादेवाचं मंदिर आहे, जे आम्ही पाहिलेलं नाही. तर आता आम्ही जातोय सगळेजण तिथे. चला तुम्ही पण नमस्कार करायला चलायचं ना.
चलो चलो चलो.
हां, बाय. हो, बेबी लावेल कढीसुद्धा, बेबीच लावेल ना. शंभू आणि आत्या आज मॅचिंग मॅचिंग आहे, पिंकी पिंकी. आणि आज आमच्या शंभूचा ड्रेस आहे, त्यावर हत्ती आहे. चला बसा. कुठे बसायचं आहे तुला? इथे नाही बसायचं आहे. शंभू कुठे बसतो?
काय शोधतो देव जाणे.
हो, खाली काही आहे त्याचं.
हो बेटा, काय रे ते काय आहे? हो, चप्पल घातली मी बघ.
<laughs> चप्पल चप्पल.
चप्पल घातल्याशिवाय जात नाही बेटा आपण बाहेर, बूट घातले का आपण?
बसा. कुठे बसतो? आईच्या मांडीत, आजीच्या की आत्या? नाही मग कुठे उभं राहायचं का?
हो, स्टँडिंग.
असं करायचं.
आम्हाला बसायचं नसतं.
मंदिराच्या ठिकाणी आलेलो आहोत आणि हे बघा गर्दी. खरी मजा तर अजून चालू नाही झाली आहे, संध्याकाळ जशी जशी होईल. आणि हे आहे बडे जटाधारी मंदिर, श्रींचं मंदिर.
चला लाईन लावा पटापट.
चला लाईन रांगेत उभं राहू, तोपर्यंत शंभूचे पप्पा गाडी पार्क करून येतीलच.
हे बघा, चला खूप गर्दी आहे आणि शिवमहापुराण कथा झाली ना तेव्हापासून हे मंदिर प्रचलित झालंय, त्यामुळे मस्त वाटतंय. आणि दोघी बाजूला काय आहे, केळी, केळीच्या बागा आहेत बाजूबाजूला छान. आमच्या शंभूला ना बनाना म्हणता येत नाही. शंभू बनाना म्हण बरं, नुसतं नाना म्हणतो. तो एक हे पाहतो गाणं, त्यात चूचू ट्रेन, त्यामध्ये फक्त नाना. गोरीला काय खातो, बनाना येतच नाही. कुठे तू पुढे चालला, मला कोणी येऊ देईल पुढे, तू जा पुढे, रांगेत थांबा, बाय. समोर बघ ना. सो गाईज मंदिराजवळ आलोय आणि आज महाशिवरात्री असल्याने छान लाइटिंग आलो, पण आज इथे भक्तगण आलेले आहेत, त्यामुळे केळीचे वेपर, सुसाचा रस, साबुदाण्याची खिचडी, वडे याला त्याला मस्त त्यांना वाव मिळतोय आणि एक पैसे कमवायला सुद्धा साधन झालेलं आहे. चला पप्पा इथे बसले होते कारण लाईन मोठी होती, त्यांना उभं राहायचं नव्हतं. हे बाई तर याला दुनियाची घाई असते आमच्या शंभूला. बुटं काढ, चपला काढलेल्या दुसऱ्या सगळ्यांच्या, स्वतःचे बुटं काढून घेतले. आणि हेच मंदिर आहे ते जे प्रदीपजी मिश्रा यांच्यामुळे आपल्याला कळलं आणि मलाही कळलंय. शंभू चालला पुढे पुढे, पा चालला तो, बरं तोही जातो आणि पप्पाला घेऊन चाललाय त्याच्या. जाऊ दे, त्यांचं दर्शन होईल. हे बघ किती छान मोठं असं त्रिशूल आहे इथे. या साईडला तेवढीच मोठी रांग आहे. आता आलोय आपण मंदिरात हे आणि परत ते काय बाई सगळे दिवे लावले, स्टँड आहे आणि आहे मारुती. प्रत्येक ना जिथे महादेव असतो त्या ठिकाणी मारुती असतोच. आला का मग कुठे गेला होते तुम्ही दोघं?
इकडे दक्षिण आहे, इकडे बरं का, इकडेच आहे दक्षिण.
सो गाईज कुठे आरती किती वेळ आहे आरतीला? आमचं दर्शन झालंय. आता नुकतीच त्यांना आरती करायची होती, त्यामुळे त्यांनी जरा घाईघाई घाईघाई केली की चला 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 चला. मात्र खूप तरी छान दर्शन झालं. आणि सो चला आता कुठे राहिले सगळे? शंभू आणि त्याची आजी. बरं शंभू आजी आणि आजोबांजवळ, माझ्याजवळ यायलाच तयार नाही, असं काम करतो कधी कधी. चला आले का सगळे?
हे बा, ही लाईन इथपर्यंत आहे. आ ब ब ब ब
सो काही जात आहे ना आम्ही ना ह्या रिंग रोड जवळून ते शिवाजीनगर पर्यंतचा हा जो आहे ना ह्या पुलावरून जातो आहोत. काजलने हा पूल पाहिला नव्हता, तू पहिल्यांदा पाहतेस ना?
पहिल्यांदाच
हा, हे बघ किती मस्त लाईट वगैरे असे लावतात.
नवीन चालू झालाय आणि
त्याच्या जेव्हा खाली उतरशील ना तू, इथे गर्दी कमी असते म्हणा, तर तू छान दिसेल तुला. इथे दिसत नाही व्यवस्थित. हे बघ आता दिसत.
तरी पूल हा थोडासा अजून मोठा पाहिजे होता.
हा, पण पप्पा जास्त काही नाही ना, वाहतूक तशी नाही आहे ना.
होईल का तुझ्या एवढे वाहत होतो इथं.
काही दिवसांनी होईल म्हणा, खरं आहे. हा जो उजव्या साईडचा रस्ता आहे ना, हा डायरेक्ट पिंपळा गेट कडे येतो.
नाही, सुरू नाही केला अजून.
पायी पायी येऊ शकतात तुम्ही पप्पा.
गाईज, आज आम्ही गेलो होतो <clears throat> जळगावला. शिवमहापुराण कथा चालू होती पंडितजी मिश्रा यांची आणि तेव्हा त्यांनी ते मंदिर सांगितलं होतं, बडे जटाधारी मंदिर. ते मंदिर आतापर्यंत मला तरी माहीत नव्हतं की जळगावला आहे वगैरे. तर त्या मंदिरात जाऊन आलो, प्रचंड गर्दी होती तिथे. एखाद्या वेळेला निवांत जेव्हा असेल, जेव्हा काहीही नाही, त्या दिवशी जावं, म्हणजे देवाचं छान दर्शन होईल. आज गर्दी झाली होती, त्यांना आरती करायची घाई होती, त्यामुळे त्यांनी जरा घाईघाई केली की तुम्ही लवकर लवकर जा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.